आमोदन ही केमिकलची फॅक्टरी होती हार्डनर बनवणारी त्याच्यामध्ये आज ब्लास्ट झालेला आहे आणि या ब्लास्टमध्ये आजूबाजूच्या परिसराचं पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे काही कंपनीज आहेत आज बाजूला लागून काही कुंडाईसारख्या फॅक्टरीज आहेत काही वस्ती आहे आणि त्याचा इम्पॅक्ट खूप लांबपर्यंत जो आहे हा गेलेला काचा फुटलेला आहे लोकांच्या तर याचा आता असेसमेंट वगैरे चालू आहे अग्निशमन दल जे आहे हे स्थळा आता घटनास्थळावरती आहे पोचलेले आहेत जे जखमी आहेत त्यांना हॉस्पिटलमध्ये ऑलरेडी जे जे आहे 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 ते घटना आता याच्यावरती जेव्हा आपण लास्ट घडली होती तेव्हा वेगवेगळे प्रिकॉशन्स जे आहेत एमआयडीसी मध्ये घेण्यात आले जो वास यायचा जे पोल्युशन व्हायचं जे पाण्यामध्ये पोल्युशन जायचं ते मोठ्या प्रमाणामध्ये कमी आहे पण आता जेव्हा हे बाय बॉयलरचे स्पोट जिथे होतात आणि जिथे हायली हेजारडस केमिकल बनवले जातात त्याचा निर्णय जो आहे तो मला वाटतं आता सरकारला घ्यावा लागेल मी माननीय मुख्यमंत्री मोद्यांशीही बोललो आहे इथे येण्याच्या अगोदर आणि माननीय इंडस्ट्रीयल मिनिस्टर उद्योगमंत्री यांच्याशीही बोलणं माझं झालेलं आहे जे हेजारडस कंपनीज आहेत त्या हेजारडस कंपनीला जे आहे सगळ्यांचीच मागणी आहे लोकांची मागणी आहे लोकप्रतिनिधींची मागणी आहे की इथून निवासी विभागामधून जे आहे ते बाहेर ए बी सी कॅटेगरी करून जे आहे हे शहराच्या बाहेर जे स्थलांतरित करण्यात यावे आणि मी विश्वास देतो तुम्हाला सगळ्यांना की आपलं सरकार जे आहे लोकांसाठी निर्णय घेणारं सरकार आहे आणि ह्याच्यावरती पूर्णपणे पॉझिटिव्ह निर्णय जो आहे आणि जे हायली हॅझार्डस केमिकल इथे बनवतात जे अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात ब्लॉक ब्लास्ट होतात ज्या कंपनीजमध्ये त्या जा कंपनीज ज्या त्या शहराबाहेर ज्या ते परमनंट ज्या आहेत या मूव केल्या जाते परमनंट कितीकडे आहे मला वाटतं आता एकंदरीत तीस लोकं जे आहेत पंचवीस ते तीस लोकं जे आहेत हे जखमी आहेत वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये त्यांना ॲडमिट केलेलं आहे एम्समध्ये ॲडमिट केलं आहे काही महापालिकेमध्ये ॲडमिट केलेलं आहे काही नेपशन हॉस्पिटलमध्ये ग्लोबल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे आपण आणि त्यांची ट्रीटमेंट जी आहे तिथेच सुरू आहे थँक्यू